हाय, हॅलो, नमस्कार. Khatpatiचा RJ Prashant तुमच्यासोबत आहे आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे आपण गुलकंद नेहमी खातो, पण गुलकंद नावाचा सिनेमा आता येणार आहे 1 मे रोजी आणि आपल्यासोबत बघू शकता आपल्या सर्वांचे लाडके कलाकार आहेत, समीर सर आहेत आणि ईशा मॅम देखील आहेत. सो खूप खूप स्वागत तुमचं आपल्या Khatpatiमध्ये आणि तुमच्या नव्या सिनेमाला सुरुवातीला शुभेच्छाही देतो. काय सांगाल एकंदरीत संपूर्ण सिनेमामध्ये जे काही काम केलं आहे तुम्ही, एकत्र तर दररोजच असता, पण या सिनेमामध्ये एखादा इंटरेस्टिंग किस्सा स्टार्टिंग तिथून आपण करूया.
तुम्ही आत्ता म्हणालात तसं आम्ही एकत्र खूप असतो आणि आमच्यात खूप कम्फर्ट आहे, कारण माझ्या पहिल्या स्किटपासून हास्य जत्रेच्या मी समीरदादाबरोबर काम करते. आम्ही खूप वेळा नवरा बायकोचे स्किट्स करतो, त्यामुळे आमच्यात प्रचंड कम्फर्ट आहे. तर हेच फिल्मला पोषक नव्हतं, कारण का फिल्ममध्ये आम्ही अनोळखी माणसं आहोत, तर ते खूप अननोईंगली मसल मेमरीमध्ये असं असतं की चल ना, तसा हात टच होतो, जे अनोळखी पुरुषाला एक लग्न झालेली बाई कदाचित नाही करणार, माझं रागिणी माने तरी नाही करणार किंवा मकरंद ढवळे नाही करणार. तर ते आम्हाला मेजर एक डिफरन्स सरांनी आम्हाला सुरुवातीलाच सांगितलेलं की लक्ष द्या, जास्त एकमेकांशी बोलू नका, लांब राहा, कारण का तो कम्फर्ट परफॉर्मन्समध्ये दिसतो. तर ही इथून सुरुवात झाली गमतीची. <laughs>
एखादा किस्सा सांगू शकता की असं इंटरेस्टिंग खूप काही घडलं होतं?
नाही, खूप काही घडलं. म्हणजे मी नेहमी ईशाचं मला फार कौतुक वाटतं. ईशाला ना, ईशा आजारी पडली तिसऱ्या चौथ्या दिवशी, टायफॉईड झालेला होता तिला.
टायफॉईड झालेला.
म्हणजे हे तिलाही माहीत नव्हतं, कारण खूप दगदग सुरू होती. त्यामुळे आपण ईशा आणि त्या दिवशी आमचा रात्री भयंकर महत्त्वाचा सिक्वेन्स होता आणि नाईट शूट होतं पूर्ण.
हो, फिजिकली टायरिंग.
अरे.
तर त्यामुळे पण तिने ज्या पद्धतीने स्ट्रॉंगली उभं राहून तिने तो सीन केला आहे त्याबद्दल तिचं खरंच कौतुक. म्हणजे मला एवढंच सांगायचं की अशी अनेक वेळेला प्रसंग येतात आमच्यावर, पण ते म्हणतात ना, मला माहीत नाही ईशा काय केलं तिने, पण ॲक्शन म्हटल्यावर वेगळी ईशा होती आणि कट म्हटल्यानंतर वेगळी ईशा होती.
हो,
पण हां, ते ॲक्शन म्हटल्यानंतर तर तो प्रसंग मी कधीच विसरू शकत नाही, कारण आम्हीच तिला अरे <laughs> येस.
ते दैवी होतं, पण वरतून येत होतं काहीतरी.
याच्यानंतर सर मला तुम्हाला असं विचारायला आवडेल की एक हा सिनेमा संपूर्ण करतावेळी तुमचा एक म्हणजे एक आवडता कलाकार यामध्ये कोण आहे आणि तो काय आपण स्वतः सोडून?
सगळेच आवडतात, पण मला सई जास्त, मला सईचा मी फॅन आहे.
नाही, जास्त काम आवडलं.
सईचं काम मला खूप आवडतं, त्यामुळे सईबरोबर मी तिच्या म्हणजे पार्टनरचाच रोल केलेला आहे, त्यामुळे फार जवळून तिचा अभिनय मला बघता आला आणि ज्या पद्धतीने ते सगळं ती काम करते ना, ते बारीक बारीक मला निरीक्षण करता आलं.
येस.
ईशाबरोबर नेहमीच काम करतो आणि ईशा ही अप्रतिम अभिनेत्री आहे म्हणूनच या चित्रपटात ती आहे. ह्याच्यापेक्षा जास्त प्रूफ नाही आहे, कारण हे कॅरेक्टर ईशाच करू शकते अख्ख्या महाराष्ट्रात. आणि सर आमचे असे आहेत की ती कॉम्प्रोमाइज करत नाहीत. आणि प्रसाद हा 109वा चित्रपट आहे प्रसादचा, गुलकंद. त्यामुळे तुम्ही इमॅजिन करू शकता की केवढा अनुभव आहे त्या माणसाचा.
त्यामुळे फ्रेम, कुठल्या फ्रेमला किती अभिनय करावा, किती करू नये, हे त्यांनी इतकं अप्रतिम शिकवलं किंवा कळत नकळतपणे आम्ही दोघं शिकलो त्याच्यातून, कारण आम्ही तेवढ्या फिल्म्स केलेल्या नाहीत, आम्ही एक 14-15 फिल्म्स केलेल्या आहेत. त्यामुळे ना ही एक चित्रपट म्हणून एक होताच, पण एक नर्चर स्वतःला करणं, काही शिकणं असं सुद्धा ह्या चित्रपटामागे होतो.
ओके. सर, मला असं विचारायचं की आपण वेगवेगळ्या भूमिका तुम्ही नेहमी साकारता, त्याच्यामुळे तुम्हाला मला वाटतं कदाचित सोपंही झालं असेल, पण या मूवीचे ज्यावेळेस पात्र तुमच्याकडे आलेत, काही एफर्ट्स वेगळे घ्यावे लागलेत का?
नाही, पर्टिक्युलरली मकरंद ढवळे हे जे कॅरेक्टर मी केलं ते बऱ्यापैकी माझ्यासारखं आहे. म्हणजे ही जशी म्हणाल की मी प्रत्यक्ष आयुष्यात तशी नाही आहे, मी आहे, मी बऱ्यापैकी साधा सरळ आहे, म्हणजे असं मला तरी वाटतं <laughs> बाकी.
हो, आहे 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 आहे. <laughs>
आणि त्यामुळे ना मला त्याचा सोल पकडणं फार वेळ नाही लागला. फक्त कुठल्या पद्धतीने तो हे करायच्यासाठी सर होतेच, त्यामुळे तो सोल पकडणं मला फार कष्ट नाही पडले.
शालीन आहे आमचा दादा, शालीन आहे.
<laughs>
तुम्हाला मॅम,
माझ्यासाठी रागिणी माने खूप इंटरेस्टिंग होती, कारण ती नव्हती माझ्यासारखी आणि ॲक्टर म्हणून आपल्याला असं काहीतरी वेगवेगळं करायची इच्छा कायम असतेच. त्याच्यामुळे असं कुठे काय बोलायचं न कळणारी व्यक्ती, पण तरीही ती आगाऊ नाही आहे, ती इनोसंटली बोलते जे बोलते ते, की आत्ता इथे का हे बोललीस असं समोरच्याला वाटूच शकतं. तर अशी ती इनोसंटली कुठेही काही बोलून टाकणारी. म्हणजे आता पाहुण्यांकडे गेल्यावर ते अहो खा ना असं म्हटल्यावर, हा नाही पण वेफर्स असते तर <laughs> मजा आली असती. तर हे जनरली आपण नाही बोलत असं, पण ते ट्रुथफुली करणं ही गंमत आहे आणि ॲक्टर म्हणून हे असं काहीतरी करायला मिळणं ट्रीट आहे. त्यामुळे मला खूप मजा आली कॅरेक्टर करायला.
मला याच्यानंतर असं विचारायचं आहे, इतके पात्र तुम्ही नेहमी साकारता, पण तुमचं आज मला एक छोटंसं सिक्रेट जाणून घ्यायला आवडेल की तुम्हाला कधी असं वाटलंय की मला हे हे पात्र करायचं आहे, अजून आणखीन मिळालेलं नाही आहे, असं कोणतं पात्र आहे ते तुम्ही आज सांगू शकाल?
माझा ड्रीम रोल आहे, मला सायको थ्रिलर्स प्रचंड आवडतात आणि काहीतरी मेंटल डिसऑर्डर असलेली व्यक्ती, हे म्हणजे असे माझ्याकडे काही गोष्ट नाही आहे, पण असं पात्र की जी काहीतरी केमिकल लोचा आहे, मेंटल इम्बॅलन्स आहे आणि ती काही गोष्टी करते, असं माझ्या करायची मनापासून इच्छा आहे. ज्याचं मी एक छोटूसं निशिकांत कामत सरांची एकांकिका होती एक मंजुळा नावाची, जी ओरिजिनली अदिती सारंगधरनी केलेली, पण ती फॉर्च्युनेटली मला एकदा करायला मिळाली. आणि ते म्हणतात ना, एकदा वाघाला रक्त लागलं की मग अजून हवं असतं, तसं ते झालं. मंजुळामुळे एकांकिका एक तासाचीच केली, पण ते मला असं मल्टिपल पर्सनॅलिटी डिसऑर्डर असतो तिला, ते करायला मिळालं. आणि आता असं म्हणजे आता माझे हात असे कापतायत, मला अजून असं करायचं आहे काहीतरी. <laughs>
तर तुम्ही?
मला असा एखादा रोल करायचा असं म्हणाला तर मी तसा रोल तसा केला याच्यात, पण मला चार्ली चॅपलिन यांच्यावर जर बायोपिक करायची असेल तर मला नक्की आवडेल ती करायला. किती करू शकेन मला नाही माहिती, पण माझी आवड विचारली म्हणून सांगतो.
येस, नक्कीच. आणि याच्यानंतर मला एक छोटंसं रॅपिड फायर तर आपलं झालंच पाहिजे, सो त्याच्यामुळे एक लवकर रेडी आहात?
रेडी.
ओके. रॅपिड फायरमध्ये खूप छोट्या आणि अशा म्हणजे साध्याच गोष्टी आहेत, सो लवकर लवकर आन्सर करू शकता. आवडत्या गोष्टी आहेत. पाणीपुरी आवडेल की पावभाजी खायला आवडेल?
पावभाजी.
पाणीपुरी.
ओके.
कारण ओरडणार तीच ना, ही पावभाजी खाल्ल्यावर मला पाणीपुरी.
ओके. केदारनाथला जायला आवडेल की बाली?
बाली.
बाली.
ओके. झोपणे जास्त आवडेल की फिरणे?
झोपणे.
जो एकटा असेल तर झोपणे, सोबत कोणी असेल तर फिरणे.
किंवा पोचेपर्यंत ती झोपेल आणि नंतर फिरेल.
हां, Better, correct.
बापरे. मुंबई की पुणे?
मुंबई.
मुंबई.
ओके, एकच सेकंड, मोबाईल.
आरामात.
फ्लॅटमध्ये राहायला जास्त आवडतं की बैठे घर?
हां, बैठकर, कारण मी राहिलो आहे त्याच्यातनं, त्यामुळे मला माहिती आहे. उगीच सांगायचं म्हणून नाही सांगत. बैठकर.
बैठकर अगदी.
आणि स्ट्रीट फूड जास्त आवडेल की रेस्टॉरंटमध्ये जाऊन फूड खाल्लेलं जास्त आवडेल?
Street food.
हा प्रश्न काही वर्षांपूर्वी विचारला असता मला तर मी स्ट्रीट फूड म्हणालो असतो, पण आता नाही.
हां.
आता जरा थोडंसं वेगळ्या पद्धतीचं, कारण हिच्याकडून मी इन्स्पिरेशन घेतलं. हिने जवळजवळ 175 किलो वजन कमी केलं, पिक्चरसाठी वाढवलं होतं तिने, ती 350 किलो, आणि त्यानंतर ती हां ते तिने कमी करून आज तिचं वजन 175 किलो आहे.
350 किलो. प्रमोशनसाठी फक्त कमी केलंय.
हां, आज 175 किलो आहे. तर हे इन्स्पिरेशन घेऊन मी हेल्दी फूड खूप प्रिफर करतो.
ओके. मला एक प्रश्न विचारायला आवडेल की आजकाल मराठी सिनेमांबाबतीत खूप काम केलं जात आहे की ते प्रेक्षकांनी बघावेत आणि उत्तम कामही होतं, पण प्रेक्षकांमध्ये काही गैरसमज आहेत की उत्तम दर्जाचे होत नाही आहेत, पण ते तसं नाही देखील आहे. सो इथून पुढच्या 10 वर्षांमध्ये तुम्ही सिनेमांना कुठे पाहताय?
नाही, मी अजिबातच निगेटिव्ह नाही आहे मराठी चित्रपटांबद्दल. ही नेहमी ओरड असते की चित्रपट योग्य बनत नाही आहेत, त्यांच्या याचे बनत नाही आहेत. तर मला असं वाटत नाही. आपण प्रेक्षक इतर हिंदी बॉलिवूडमधले सुद्धा अनेक टुकार चित्रपट असतात, पण ते जाऊन बघतो आपण.
येस.
त्यामुळे मराठी चित्रपट त्यांनी बघावेत अशी आमची विनंती आहे त्यांना. आणि मी असं म्हणत नाही त्यांची काही 100% चूक असते. अनेक चित्रपट त्यांनाही धक्का देणारे असतातच की ते पैसे खर्च केल्यावर त्यांचे पैसे नाही वसूल केले जात. त्यामुळे हे बोधवे आहे. तर मला असं वाटतं इथे कुठेतरी सुवर्णमध्य साधला पाहिजे आणि मराठी चित्रपट बघितले पाहिजेत. आणि हे बघितल्यानंतर आम्हालाच त्याची प्रेरणा मिळून आम्ही नवीन चित्रपट काढू. आणि ॲट the same time आम्हालासुद्धा जे मेकर्स आहेत चित्रपट बनवतात त्यांनीसुद्धा चांगले चित्रपट बनवले पाहिजेत जे रसिक प्रेक्षकांच्या मनात घर करतील. त्यामुळे ना दोघांनी एक एक पाऊल पुढं आलं पाहिजे. मी कोणाची पूर्ण चूक आहे असं नाही मानत आणि हे नाही आहे शक्य.
करेक्ट आहे.
कारण जेव्हा रसिक प्रेक्षक काही रुपये खर्च करून येतो, येण्याजाण्याचा खर्च आहे, आज पॉपकॉर्नचे आणि खाण्यापिण्याचे खर्चसुद्धा खूप बाहेर खूप जास्त आहेत, तेव्हा त्याला जर त्या पैशाचा मोबदला नाही मिळाला तर नाराज नक्कीच होऊ शकतो, त्याला हक्कच आहे. पण याचा अर्थ असं नाही की प्रत्येक चित्रपट तुम्ही त्याच ह्याच्यात मापाल. काही चित्रपट चांगले असतात पण ह्या कारणामुळे ना लोकं जात नाहीत बघायला, तसं करू नये. किंवा अनेक वेळेला OTTवर येतील याची वाट बघतात लोकं, पण त्याच वेळेला बॉलिवूडमध्ये चित्रपट तुम्ही साऊथचे चित्रपट मात्र बघायला जाता. पुष्पा 2, पुष्पा 3 सारखा चित्रपट तुम्ही एक्स्ट्रॉर्डिनरी पैसे देऊन बघायला जाता. तो जाण्यात माझा काहीच प्रॉब्लेम नाही, तो तुम्ही आवड आहे तुम्ही जा, पण मराठी चित्रपटसुद्धा बघायला या. चांगले चित्रपट तरच तग धरून राहतील.
मला असं वाटतं की आपण खरं म्हणजे आपण रिलेटिव्हिटी आहे ती पैशांची. म्हणजे आपण बघायला जाताना कधी कधी मनात येतं, बापरे कुठे एवढे पैसे घालून OTTसाठी थांबूया, पण आपण तेच कुठेतरी नुसतं हॉटेलमध्ये गेलो की इझिली तेवढे पैसे खर्च होतात. तर मला असं वाटतं की प्रेक्षकांनी पण दादा म्हणाला तसं एक पाऊल पुढे येऊन मराठी सिनेमा बघूया असं ठरवून पण बघितलं पाहिजे. But at the same time मला असं वाटतं की बनवणाऱ्यांनी पण त्यांचं ऑब्जेक्टिव्ह प्युअर असलं पाहिजे. एक सिनेमा बनवायचा आहे, काहीतरी आपली गोष्ट सांगायची आहे, हेच ऑब्जेक्टिव्ह असावं. म्हणजे काही जे लोकांना नाही आवडत त्याच्यावरनं लोकांनी पण सगळ्या फिल्म्सला जज करू नये आणि चान्स द्यावा, कारण सगळ्यांनी कसंही बनवलेलं असलं तरी खूप मेहनतीने बनवलेलं असतं जे आहे ते, त्यामुळे ते अप्रिशिएट करायला तरी नक्की मराठी सिनेमा बघायला जायला पाहिजे.
मला याच्यानंतर असे देखील सांगायला आवडेल की खरंच आम्ही वेगवेगळे ट्रेलर्स नेहमी बघत असतो, पण या ट्रेलरमध्ये आम्हाला म्हणजे काही समजतच नव्हतं. म्हणजे एखाद्या ट्रेलरवरून लगेच मूवी कळतो, पण तुम्ही इतकं हे डोकं लावून केलेलं आहे ना, अरे अचानक म्हणजे आधी तुमच्या दोघांचं रिलेशन आहे आणि अचानकच प्रसाद ओक येतो आणि मध्येच काहीतरी, सो म्हणजे आम्ही पत्रकार देखील इमॅजिन करू शकत नाही. सो त्याच्यामुळे नक्की हा मूवी आम्हाला वाटतं की बघायला जावं लागणार आहे. आणि आपल्या प्रेक्षकांनाही तुम्ही काय सांगू ते?
मी हेच सांगेन की आम्ही खूप प्रेमाने आम्ही सगळ्यांनी ही फिल्म बनवली आहे आणि खूप आमचे Sachin Square sir, Sachin Mote sir, Sachin Goswami sir ही प्रचंड हुशार माणसं आहेत आणि त्यांनी खूप वर्ष एका सिनेमावर काम केलं आहे जो आत्ता तयार झाला आहे गुलकंद. आणि म्हणजे 12 वर्षांपूर्वी वगैरे त्यांना ती कॉन्सेप्ट सुचलेली होती, तर तेही मुरलेलं आहे आता आणि ते आम्ही तुमच्यासमोर घेऊन येतो आहे. 1 मेपासून जवळच्या चित्रपटगृहांमध्ये जाऊन नक्की नक्की गुलकंद बघा. आम्ही खात्रीने सांगतो की तुम्हाला मज्जा येईल, रिलेट होतील गोष्टी आणि तुम्ही एन्जॉय करून घरी जाल.
प्रचंड उष्णता असताना आपण एक थंडगार सरबत प्यायल्यावर कसं आपल्याला वाटतं, तसा हा चित्रपट 1 मेला तुम्हाला अनुभव देणार आहे, कारण 1 मेला तशी उष्णता जास्त असते आणि गुलकंद हा मुरलेला असतो. हे तुमचं जीवन समृद्ध करणारा हा चित्रपट आहे. त्यामुळे हा चित्रपट तुम्हाला स्वतःचा वाटणार. तुम्ही फक्त यायचं आहे, पुढच्या 2.5 तासाची जबाबदारी आमची आहे. नक्की या, गुलकंद बघा 1 मेपासून.
खूप छान वाटलं तुमच्या दोघांसोबतही बोलून. आम्ही नक्की सर्वजण गुलकंद या सिनेमाला येणारच आहोत आणि आपले प्रेक्षकही नक्कीच येतील. सो आपण सर्वांनी गुलकंद हा सिनेमा बघायला विसरायचं नाही आहे 1 मे रोजी. Thank you.